नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं या बैलगाडा क्षेत्रामध्ये. खूप सारे नंदी आहेत जे मालकाच्या नावासाठी पळतात, म्हणजे सगळेच पळतात असा कुणाला असं म्हणू पण शकत नाही, पण सगळेच बैल पळतात, मालकाचं नाव संबंध महाराष्ट्रामध्ये व्हावं. परंतु तुम्ही बघितलं जे गरीब गाडा मालक जे आहेत त्यांची बैलं जी आहेत ती उजेडात येत नाही आहेत. आता नक्की सगळे म्हणतील आता असं का बोलतोय हा, नाही येत, कारण की का सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे. अलीकडेच आता तुम्ही बघितलं एक वर्ष झालं, 1 ते 1.5 वर्ष झालं, छत्रपती संभाजीनगरमधून बैलं पाळण्यासाठी येतात आपल्याकडे. त्यांचा जो शंकरपटाचा जो खेळ आहे तो एवढा फेमस नाही आहे तिथं, तिथून बैल इकडे येत आहेत. कारण की का तिथं एवढं म्हणजे बैलांना एक नाव तिथं एवढं होत नाही आहे आणि तसंच नाव पण नावाचा बी विषय नाही आहे, परंतु चर्चा एवढी होत नाही बैलांची. नक्कीच आपल्या सातारा भागात, पुणे भागात, सांगली भागात, बारामती पुणे भागात ज्यावेळेस बैल पाळतात ना त्यावेळेस त्या बैलांची नावं होतात आणि ती बैल चर्चेमध्ये येतात. आणि नक्कीच ती बैल चर्चेमध्ये का येतात, कारण की का तर त्या बैलांचा पळ असतो, त्या बैलांची निगा मालक अशी घेतात. ते सगळ्या महाराष्ट्र बघतो. आणि नक्कीच आपला आज चर्चेचा विषय आहे छत्रपती संभाजीनगरची बैल एवढी का पळतात, काय पळण्याचं रहस्य आहे त्यांच्या, जाणून नक्कीच घेऊया. कारण की तुम्ही बघितले शाकीर पठाण यांच्याकडे 3 ते 4 नंदी आहेत आणि ते कायम टॉपलाच पळतायत, टॉपच्याच पायऱ्यात पळतायत. नक्की असं का? नक्कीच आता सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे आपला या बैलगाडा क्षेत्रातला देव बकासुर. या बकासूरनं सबंध महाराष्ट्रामध्ये असंख्य नंदी घडवलेत आणि घडवतोय सुद्धा. परंतु बकासूर ज्यावेळेस मोठ्या मैदानात असतो, टॉपच्या पायऱ्यात असतो, गुलालामध्ये असतो, एक नंबर सुद्धा असतो. परंतु तुम्ही बघितलंय छत्रपती संभाजीनगरची जी बैलं आहेत ती टॉपच्या पायऱ्यात पळतात आणि त्यांचं नाव संबंध महाराष्ट्रामध्ये होतं. कारण की मैदान कोणतंही असू द्या, तुम्हाला माहिती आहे त्या मैदानात ही बैलं गुलालामध्ये असतातच, कितीही काही असू द्या, गुलाल हा त्यांच्या नशिबी असतोच. एवढी अशी का पळतात? कारण की तुम्हाला सांगतो, ज्यावेळेस छत्रपती संभाजीनगरला ज्यावेळेस बैलांना ट्रेनिंग जे असतं ते एक माळ रान असतं आणि त्या माळ रानामध्ये खूप खडतर असं रान असतं आणि त्यांच्यात घोडा जो असतो ना, घोडा त्या बैलासोबत बांधतात, म्हणजे झोपतात आणि ते त्याच्याबरोबर त्याची शर्यत केली जाते, म्हणजे त्याला ट्रेनिंग दिलं जातं. नक्कीच त्या खडतर रस्त्यामधून त्याला पळवतात आणि तिथूनच एवढी टॉपची नंदी घडतायत, संबंध महाराष्ट्र बघतोय.
काय कमालीचे पळतायत छत्रपती संभाजीनगरचे बैल. आणि नक्की शाकीर पठाणचे बघितलं तुम्ही, हे जे आहेत या बैलगाडा क्षेत्रातले किंग मेकर आहेत, गुलालाचा बादशाह तुम्ही म्हणा या शाकीर पठाण आपले सगळ्यांचे लाडके ड्रायव्हर आहेत. त्यांनी बघितलं असंख्य म्हणजे 3 ते 4 नंदी ते घडवलेत त्यांनी. आपला राजा असेल किंवा त्यांचा स्वतःचा राजा सम्राट असेल, आता जो चिमण्या त्यांनी जो घडवून विकलेला आहे आणि आता नवीनच बैल आला त्यांच्या दावणीला जलवा नावाचा. काय कमाल पळतोय, काय तुफानच्या वेगाने पळतोय, काय असं असं काय त्यांच्याकडे मॅजिक आहे. कुठलाही बैल द्या त्यांच्याकडं, गाडी गुलालातच आहे. परंतु आपल्या गरीब बैलगाडा मालक जे आहेत ते अंधारामध्ये राहत आहेत. आता अंधारामध्ये राहतात याचं कारण काय? कारण की ते बघितलं तुम्ही टॉपच्या पायऱ्यात पळतात ती नंदी. मग आता आपला सगळ्यांचा लाडका बैल चिमण्या असेल, चिमण्या सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे काय पळतो, त्या बैलाचा पळ काय आहे, बैल त्याला पुरत नाहीये. सगळ्या महाराष्ट्राला त्या बैलाचं खरंच कौतुक करावं एवढं कमी आहे, कारण की कुठल्याही मैदानात जाऊ द्या टॉपला आहेच तो गुलाल. समजा बघितलं तुम्ही त्या परवा दिवशी चिंचाळे मैदानाला सेमीला पराभव झाला चिमण्याचा आणि तिथून दुसऱ्या दिवशी तो बैल चौधरवाडीमध्ये पळाला आणि तिथं एक नंबर केला आणि तो पण सुट्टा. कमाल आहे त्या बैलाची, कौतुक करायला पाहिजे त्या चिमण्याचं. आणि नक्कीच ज्याचा बैल पळतो त्याचं कौतुक झालंच पाहिजे. परंतु हे जे टॉपचे बैल आहेत छत्रपती संभाजीनगरचे, ते बैल सगळे टॉपच्याच पायऱ्यात पळतायत. नक्की त्याच्यामुळे काय होतं, ज्यावेळेस मैदान असतं त्यावेळेस आपले गरीब बैलगाडा मालक असतील किंवा बैल असतील त्यांना कसं होतंय, गुलालामध्ये जरी गाडी राहिली फायनलला तरी छत्रपती संभाजीनगरची जर बैल असतील तर एक नंबर सोडूनच द्यायचा, कारण की पैरा टॉपचा असतो, बाकीचे बैल पळतात त्याच्याबद्दल काही नाही. परंतु ती जी बैल आहेत ते टॉपची बैल जी आहेत ती टॉपच्या पैऱ्यातच पळतात. आपली गरीब जेवढी गरीब आपली आहेत बैलगाडा मालक त्यांची बैल पळतात, परंतु त्यांचा सुगावा लागत नाही आहे. सुगावा लागत नाही म्हणजे काय, खूप म्हणजे त्यांना म्हणजे असं वाटतं की आपल्याला बी कुठेतरी गुलाल मिळावा, आपल्या बी कुठेतरी नशीब असावं, त्याच्यामुळे ते गुलाल मिळाला त्यातच आनंदित असतात. परंतु छत्रपती संभाजीनगरच्या बैलांचं तसं नसतंय, त्यांना गुलाल नाही, त्यांना एक नंबर ते एक नंबरच. कारण की खूप पळलंय त्या बैलांना, काय पळतायत ते बैल, एक कौतुक करायला पाहिजे संबंध महाराष्ट्राने त्या बैलांची. कारण तिथून जे नंदी येत आहेत ते गुलालामध्ये राहत आहेत. तुम्ही बघितलं, मी चिमण्याचं कौतुक करतोय कारण की तो बैल पळतोय.
राजा असेल, सम्राट असेल, काय पळतायत ते कमालीचे बैल आहेत बरं का. या बैलगाडा क्षेत्रात जसं ते पहिलं मैदान त्यांचं झालं बघा, 5 लाखाचं मैदान, तिथूनच ते सगळ्यात चर्चेत आले. सगळ्या महाराष्ट्राने त्या बैलांचा पळ बघितला. 5 लाखाचं बक्षीस जे आहे ते त्यांनी तिथूनच नेलं आणि तिथूनच त्यांच्या प्रवासाला सुरुवात झाली. बघितलं जाईल त्या मैदानामध्ये गुलाल घेतायत, एक नंबर करतायत. नक्कीच या बैलांना रोखणं कठीण झाले, कारण की सबंध महाराष्ट्र बघतोय. त्या बैलांचा पळ वेगळाच आहे काहीतरी. मी वारंवार सांगतोय, त्या बैलांचा पळ वेगळा आहे. त्या बैलांच्या पुढं आपली बैल पळतायत, परंतु काय होतंय, स्पीड कमी लागते आपल्या बैलांना. आणि तसं काही नाही आहे, ज्याचा बैल पळतो त्याचा पळतो, परंतु काय होतं, एक बैल पळून चालत नाही, दुसरा सुद्धा बैल पळणार लागतो. मोरे सरकार कायम सांगत असतात, ड्रायव्हर पण चालाक लागतो. आपले कसं होतं, आपले जे आपल्या भागातील लोक आहेत त्यांचा एक बैल पळतो, दुसरा बैल जो आहे तो कमी पळतो. जरी कमी पळाला दुसरा, जरी टॉपचा पळाला, ड्रायव्हर तर आहेतच आपल्याकडे, सगळे नामांकित ड्रायव्हर आहेत. परंतु काय होतंय पण काय माहीत नाही, छत्रपती संभाजीनगरच्या बैलांचा पळच वेगळा आहे, दहशतच आहे त्यांची बरं का. आणि दहशत असायलाच पाहिजे, त्याच्याशिवाय मैदानात सुद्धा शोभा येत नाही. परंतु यांना नक्कीच जर हरवायचं असेल, मी असं कुणाला नावं वगैरे ठेवत नाही, परंतु छत्रपती संभाजीनगरच्या जर बैलांना जर हरवायचं असेल मोठ्या मैदानामध्ये तर टॉपच्या पायऱ्यातलीच बैलच पळायला पाहिजेत, कारण की यांना रोखणं कठीण होतं छत्रपती संभाजीनगरच्या बैलांना. कारण की सातारमधली बैलं आहेत पण ते एवढी अशी बैलं नाही आहेत टॉपची, पळतायत, परंतु काय होते त्यांच्या पुढे आपले टॉपची बैलं चालणं झालेत. आता सातारा भागातली म्हणतोय मी, बाकीचा आपला बकासूर सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे. बकासूर आपला इकडून पळतो, मुळशीमधून पळतो, मुळशी तालुक्यातून, आणि तो संबंध महाराष्ट्राचा आहे. सगळ्या बैलां सगळ्या माणसांचं प्रेम आहे, तो अख्ख्या महाराष्ट्राचा लाडका आहे. आपला सातारा एक्सप्रेस बलमा असेल तो सुद्धा पळतो. घरणिकीचा राजा जो आहे तो सांगली जिल्ह्यातून येतो. परंतु सातारमधील टॉपचा बैल पाहिजे आणि टॉपचा पायरा झाला पाहिजे. आता वेगाचा शेवट सर्जा तुम्हाला माहिती आहे, आपला सातारमधलाच आहे, फलटण तालुक्याचा जरी असेल तरी, परंतु त्या बैलाला सुद्धा पायरा व्यवस्थित भेटत नाही. मग तुम्ही बघितलं त्याला या बैलगाडा क्षेत्रामध्ये एवढं स्पीड आहे सर्जाला. जर छत्रपती संभाजीनगरच्या बैलाचा जर एखादा पायरा झाला ना, लखन असेल, चिमण्या असेल, राजा असेल, सम्राट असेल, जलवा असेल, सर्जा नाही ऐकायचा कोणाला बरं का. सर्जाला लय स्पीड आहे, परंतु काय होतं, एखाद्या बॅड पॅच हा आयुष्यामध्ये येतोच, आपल्या बी येतो, बैलांच्या सुद्धा आयुष्यामध्ये येतो हा बॅड पॅच. नक्कीच त्याला सामोरे जातात आणि नक्कीच सगळ्यांचा लाडका जो बैल आहे बकासूर हा, मग कितीही टॉपची बैल येऊ द्या, त्या बैलांना हरवण्याची धमक त्या बैलात आहे आणि नक्कीच तो हरवतो सुद्धा सगळ्या टॉपच्या बैलांना. उगीच त्याच्या नावावरती एवढे मोठे विक्रम, कारण की असा बैलगाडा क्षेत्रातला एक सुद्धा बैल नाही की त्यानं त्या बैलाला हरवलं नाही, सगळ्यांना हरवून टाकलेलं आहे. आणि नक्कीच त्या बैलाचा विक्रम कोणच मोडू शकत नाही आणि विक्रम हा विक्रम त्याच्या नावावरतीच राहील, असा नंदी घडणं शक्यच नाही आहे. आता आपण सगळे म्हणतो छत्रपती संभाजीनगरची बैलं खूप पळतात, परंतु तुम्ही बघितलंय का ज्यावेळेस हिंद केसरीचं मैदान असेल त्या मैदानामध्ये ते बैल फायनलमध्ये राहतात, पण एक नंबर हा करू शकत नाहीत. नाही केला, हा एकदा केलाय, लखननं केलाय आपल्या बकासूरसोबत पेडगावला तेवढाच, परंतु कासेगावला राजा सम्राटने केलेला आहे. परंतु चिमण्या एवढा टॉपचा बैल आहे, परंतु तो बैल मोठ्या मैदानामध्ये सगळ्यांना बघायचे त्या बैलाचा पळ पळतो तो बैल, परंतु एक नंबर हा एक नंबरच असतो. नक्कीच खूप साऱ्या शुभेच्छा देतो चिमण्याला सुद्धा मी आणि आपल्या गरीब बैलगाडा मालकांना सुद्धा की तिने टॉपचे पैरे करून या मोठ्या मैदानामध्ये नक्कीच बकासूरला सुद्धा शुभेच्छा देतो. आणि नक्कीच उद्या बकासूरचा सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे बेंदूर आहे. नक्कीच खूप साऱ्या शुभेच्छा बेंद्रांना, पुणे जिल्ह्यातील सगळ्या बैलांना. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.